अमरावती जिल्ह्यातील आदिवासी भाग असलेल्या मेळघाटामध्ये आरोग्य यंत्रणा पूर्णपणे अपयशी ठरल्या आहेत. हतरू या गावात दूषित पाणी पिल्याने अख्ख्या गावाला अतिसाराची लागवण झाल्याने खळबळ उडाली आहे. तर अमरावतीचे खासदार बळवंत वानखेडे यांनी हतरू गावात जाऊन पाहणी केली. यावेळी आरोग्य उपकेंद्रात त्यांनी उपचार घेत असलेल्या रुग्णांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली.
मेळघाटमध्ये गेल्या काही दिवसापासून सातत्यानं डायरियाची लागण लागत आहे आणि एक नव्हे तर जवळपास चार पाच गावात पाण्यामुळे, दूषित पाणी पिल्यामुळे ही लागण झालेली आहे. अनेक रुग्ण त्यामध्ये बळी पडत आहेत. गेल्या काही दिवसापासून सातत्यानं हे जे वारंवार घटना घडतात त्या फक्त आणि फक्त पाण्यामुळे घडतात आणि ते दूषित पाणी पिल्यामुळे लोकांच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. प्रशासनाचं पूर्णतः दुर्लक्ष आहे, म्हणून ह्या सातत्यानं घटना घडत आहेत. आज हतरू येथे जवळपास शंभरच्या वर रुग्ण निघालेले आहेत. काही रुग्ण तर मृत्यूच्या दाढेतून निघालेले आहेत. म्हणून शासनानं कुठंतरी कठोर उपाययोजना करणं गरजेचं आहे. त्यांना स्वच्छ पाणी, पिण्याचे स्वच्छ पाणी देणं, त्याचबरोबर वीज आणि इतर मूलभूत गरजा पुरवणं गरजेचं आहे. शासनाच्या या अतिशय दुर्लक्षपणामुळे मेळघाटमध्ये बालमृत्यू, मातामृत्यूबरोबरच हे सुद्धा एक संकट ओढवलेलं आहे. म्हणून शासनानं याकडे, प्रशासनानं याकडे लक्ष देणं गरजेचं आहे.